वरती चिक्कल का लावला आजी? का ती पण म्हण आजी, ती टिपक्या टिपक्या का लावते आजी?
हा.
बैला चालून चालून पाय दुखत असेल की तिथं बसायचं का आजी? किती चाक ही ना बाहेरच्या वाल्यावर चाक लावायचे.
तिथं.
आपल्यांच्या बैल त्यांनी उगाच करायला चाक कधी लावायचे बैलाला? आजी, चाक कधी फिरतात बरं? आजी, बैलगाडीवरचे रिमोट आणायचा का? मग त्यांनी चालवायचं पुरं माग पुरं माग.
बर बर.
आडंब हे प्रचंड बोले वट्ट कोक्याची मागे आई की तुम्ही बार दो आन बान शान आणि गाव गात माझे एक पेलू चाललो. दुसरी चिमणी आहे वया, दुसरं कोकिल आहे वया, ती जाऊन काय येते त्याचा कर. आजी, बैलच काम करायला न्यायचं.
हा. बस हा.
आजी, दोरी बांधत चालत नसलं की हाणायचं. आंब्या सगळं काम करतोय म्हणून हाणायचं. हात कुठे आहे त्याचे?
हं?
हात
हात आहे सगळे, तू नुसतं बघ बाबा, जाऊ दे. सारखंच विचारतोय, हे कुठे ते कुठे, हे कुठे ते कुठे.
ते कुठे?
माधव,
काय?
छान करू लागा मला.
हम्म.
तुझी एक बैलगाडी, माझी एक. हा, आपल्या रानात शेतात नेऊ आपल्या, बरं का बैलगाडी.
हम्म. हा. हा.
मी करल तसं करायचे तू काय, आपल्या दोघांची पण बरोबर झाली पाहिजे.
हा.
हा,
हम्म.
मी जसं करल ना तसं कर, मग तू शिकवतोय बरं का लगेचच, तुला लगेच येईल. मग पुढच्या वेळेस तुझी तू करायची, बनवायची. हा,
हम्म.
काढायची की म्हणायचं कुठं आता.
अं,
मी ना तू गेली ना, मी ह्याला रंग द्यायला.
कशाला?
ह्याला.
वाळून द्यायचं, मोडून ठेवायचे नाही. हा, आपल्या गाडीचं
वाल्यावर का द्यायला रंग मी.
माल हे आणायला रा नको का आपल्या रानातून? कशासाठी बनवायची गाडी सांग बरं? मोडून ठेवायची नाही अजिबात. हा.
वरती चिक्कल का लावला आजी?
हम्म.
वरती चिक्कल.
दांड्या नको का गाडीच्या?
ते काय वरच?
हम्म?
ही लाकडी एक दो एक लाकडी उलटी झाली वाकडी.
सरळ करायचे असते परत. सगळं करायचं आपण दमादमाने, जरा दम खायचा असतो. तू सारखी घाईच करतोय. हे असं झालं आणि ते तसं झालं आणि ते तसं झालं. केल्याशिवाय कसं नीट होणार सांग बरं? दम खाय नको का? आपण छान बैलगाडी बनवायची हा माधवला आमच्या, बर का?
हा.
मग परत ज ज्वारी वाहायची रानातली परत. अजून अं, आता काय काय भुईमुगाच्या शेंगा.
रंग दे रंग द्यायचे पण त्याला.
हं?
रंग.
द्यायचा की रंग द्यायचा, सगळं करायचंय. वाळल्यावर द्यायचा रंग.
चहा का आधी बनवायचे आधी?
हम्म, आधी चाक बनवायची, मग रंग द्यायचा.
गोल काय गोल?
हं? मग गाडी कशी असते? गोलच असते की बाळा. माणसंच बसवतो पहिली गाडीत.
हम्म. हम्म.
हं? आधी माणसं गाडी बनवायची, मग त्याच्यात पोते टाकणार माणूस, मग बैल ला हे करायचा, बसवायचा, बैल झोपायचा गाडीला, असं करायचं असतं.
काठी पण म्हणव.
हं?
काठी.
काठी पण बनवायची.
बैलला मारत असते की काठी?
काठी नसते मारत बैलला.
आजी, ती टिपक्या टिपक्या का लावते?
ते गाडीचं असतं ना असं.
का?
हम्म. त्याला धरून बसायचं गाडीत बसल्यावर. गाडीत बसलं ना, ह्याला धरायचं वरच्या ह्याला, असं असतं.
आजी, बैलला चालून चालून पाय दुखत असेल की.
अं, मस्त दुखतेत की, त्यांना काम केल्याशिवाय भाग आहे का? पाय जरी दुखलं तरी त्यांना काम करावं लागतं. अजून मारते ते लोक वरून हसडाने, काम कमी जा नाही चालल्यावर.
का मारते?
मारायचं नसतं का नाही हंब्याला?
नाही.
मग किती काम करतो हंब्या, म्हणून मारायचं नसतं त्याला. हसोड घेतात आणि मारतात. मारायचं नाही बरं का.
हम्म.
हम्म.
सांग की.
बैलाला झुपायला. बैल कसं गाडी चालवणार मग आपला? हं?
का लावते ते कांदे?
इथं मग बसायचं असतं असं, इथं असं बसायचं, हे हे करायचं. हम्म.
तिथं बसायचं का?
हम्म. इथं असं मग ब ह्याच्यावर पाय देऊन बसून मग गाडी चालवायची असते.
मूर्ती बनवायची का एवढी?
लय मोठी बनवायची बाळा.
कधी?
हं?
आजी, आम्ही ना घार बघितली.
अ, गार बघितली का?
हा.
मग शेतात गाडीच असते ते ना. हे असे चाकं फिरले पाहिजे गाडीची बरं का.
हम्म.
कसं फिरते?
दोन चाके, दोन चाके. हम्म. आजी, दोन दोन लाव की. हम्म. चाके इथे लावा द्या. दोन चाक, दोन चाक.
का त्याला सुकून द्यायचं जरा हं? असा शेप देऊन घे माधव तुझ्या गाडीला चांगला हा. असे मऊ करायचे सगळीकडून एकसारखे चांगले दिसले पाहिजे.
ह्याच्यावर टाकत बसून मोडून.
ही माधवची गाडी आमची असली भारी होणार आहे ना बरं का माधव, तुला छान गाडी बनवून देणार मी हा. तुला आवडायचं जोगे बरं का बाळा.
बोले कोके छिन्न बाच जन्म की अरे की तुम भी बाहर हटो.
माधव, बरोबर झाले का पाय? तू नुसतं सांगा कुठं चुकतंय ते, बरं का?
हा. हा.
लक्ष दे माझ्याकडं.
आजी, किती चाक ही ना बाहेरच्या वाल्यावर चाक लावायचे.
हा.
आताच लाव की.
गाडी वाळली ना मग चाक लावायची. गाडी मग मोडन ना आताच ठेवल्यावर वरती, आहे का नाही?
मला कशी भेटली, मला दिसली. येतच नाही की आत इकडं गाडी. नंबर अजून बैल नाही येत.
शिकायचं असतं अजून, तू लहान आहे ना बाळा. मग तुला शिकवते का नाही मी? तू नुसतं बघ, थोडं थोडं कर, तुला जसं जमन. लगेच कसं येईन?
आता करते ना मी.
हळूहळू करायला शिकायचं असतं. काय कर आणि मग
बैलच करणार आहे. फक्त याला धरायचं आणि याला धरायचं, याला ना इथून बघायचं खालून त्याच्या करणार आहे.
हं. बर, कर कसं करायचं तसं, मी तुझं बघते नंतर. हा.
हा, येतो.
म्हण रे माधव, किती दिवस झाले तिथे?
पाटलांचा बैल गार त्याने उगाच केलाय कर. आजी, मी तुझ्यासारखी गाडी नाही करणार बैलगाडी.
मग काय करणार तू?
दुसरं करणार आहे.
बर, कर.
झाल्यावर थांबतो.
बर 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 तू वेगळं बनवणार का?
हा.
चालतंय.
आजी बघ, माझी बैलगाडी चालायला लागली. आजी बघ, माझी बैलगाडी झाली तयार तुमच्या आधी.
रंग कारंग रंग हरे राम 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 हरे.
मला बैल
चंद्र नाही केला,
मग काय केलं?
चंद्रच केलाय, पण फक्त ना माणसांना ना उतराय जायला केलंय ती.
होय.
उभा राहिला.
हो.
तुला नाही दियत आहे.
हम्म.
चाक कधी लावायचे बैलाला, बैलगाडीला? आ सांग कधी
लावू की बाळा, लावू की. हम्म.
कधी?
आत्ता.
आजी, चाक कधी फिरतात बरं?
<laughs>
आजी, बैलगाडीवरचे रिमोट आणायचा का?
हा?
बैलगाडीवरचा रिमोट आणायचा का?
आणायचं की.
मग त्यांनी चालवायचं पुढं माग पुढं माग.
बर बर, सगळं करायचं आपल्याला. पूर्ण होईल तेव्हा ते बरोबर झालं असं समजायचं. अरे गाडी बनवायची, बैल बनवायची, मग दिवसभर तेच काम करायचं, आज दुसरं कामच करायचं नाही आपण. आज दिवसभर माधवचंच काम करते मी, बरं का माधव?
बैला बैल गाडीला ना चाक कधी लावायचे? आडंब हे प्रचंड बोले वच्च कोके चित्ता मगे आई की तुम्ही बारदो आन बान शान आणि गाव गान माझे एक पेरू चाललो. आरंभ हे प्रचंड मोण मन बाणयन मगे आणि तुम्ही माननो.
योचिरी खड्ड्यात परत आता उडून गेली का गेली? दुसरी चिमणी आहे वया, दुसरं कोकिल आहे वया अजून. हम्म. त्यांना ना ती ना ते पकडायच्या पेरलं गंदीला. ती बतली झाडाव, ही बतली ते जाऊ, ती जाऊन काय ते त्याचा कर.
हम्म अशी गाडी चालली पाहिजे माधव. हा हा
आजी बैलच काम करायला न्यायचं.
मग माल वाहायला हे करायला रोज बैल माल वाहते ते माहिती आहे का?
रोज आम्ही ना ज्वारी आणायला न्यायचं बैलाला.
हा ज्वारी परत वैरण कडबा आणायचा बैलांना शेतातून गाडी भरून आणायची असते. हा
हम्म.
कसं पळतंय चाक बघ, पळते का नाही?
हम्म.
शेतकरी, हा हे शेतकरी माधवने बरोबर ओळखलं. गाडी घेऊन चालला आहे का नाही शेतकरी? माधवला सगळं समजतंय बघ, लगेच म्हणला ना शेतकरी ते. मळ्यात चाललाय आता, नांगूर करायचा, नांगर धरायचा अजून शेतकऱ्याला.
चालतच नाही की मग चालतच नाही की.
हा अरे खोटं खोटं चालतंय म्हणायचं असतं बाळा. चिखलाची बैलगाडी कुठे चालत असते का?
नाही.
खोटं खोटं दाखवायचं असतं, खेळायचं असतं असं.
आजी दोरी बांधून वरायचं, दोरी बांधून वरायचं.
हा हम्म दोरी बांधून वाढायचं ते असं शेतकरी मग असं.
आजी दोरी बांधत चालत नसलं की हाणायचं
हा हाणायचं नाही अजिबात, हांब्याला हाणायचं नाही बरं का.
ते. मग ती ना आंब्या सगळं काम करतोय म्हणून आणायचं.
हम्म अजिबात हाणायचं नाही बरं का हांब्याला, तुला आधीच सांगते मी, नाही तर मग मी हांब्या बनवून देणार नाही तुला.
हा हा.
हांब्याला कसं मस्तपैकी हे करायचं असतं, गोड बोलायचं असतं, काम करून घ्यायचं असतं हांब्याकडून.
पाय कुठे ते जे पाय कुठे आहे?
पाय हाय सगळे सगळं बनवते मी.
उभा कसं राहत बरं ते उभा?
हा उभा पण राहते घेत हे कोण तुला दाखवते उभा राहिलेला. उभा कशाला गाडीत काय उभा असतं का? उभा राहिल्या बैल घाबरते ते, दमादमाने न्यायची गाडी बसून. उभा राहिला शेतकरी म्हणजे बैलांना ताण येतो, मग ते घाबरतात, ते लय पळतात मग दनान, माहितीये का तुला?
हा बातलंय काय हे माणूस.
गाडीत बसतो बाळा ते.
उभा राहिला ही.
हा.
उभा.
नाही, तिथं बसवायचा आहे पाय सोडून त्याला. असं बसवायचा पाय सोडून.
हात कुठे आहे त्याचे?
हं?
हात.
हात आहे सगळे, तू नुसतं बघ बाबा, जाऊ दे. सारखंच विचारतोय, हे कुठे, ते कुठे, हे कुठे, ते कुठे.
ते कुठे? दीदी मला ठेवलेत.
एक दोन पोती आण ह्याच्यात ठेवायला.
जग जोगी जगा जोगी खाली.
हो, वाळल्यावर मग गाडी फिरवायची. हा, तवर असंच राहू दे. ना, छान झाली ना तुझी गाडी? आता मी सांगितलेलं काम ऐकायचं मग. हा, मी तुला देते ना गाडी बनवून हंब्या. मी कसं तुझं काय काय मागेल ते करून देते, है का ना?
ए ए ड ड ड ड ड.